परभणी शहरातील खानापूर फाटा येथे टिनशेडमध्ये पस्तीस वर्षीय तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळला. परभणी शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा परिसरात मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास एका टिनशेडमध्ये पस्तीस वर्षीय संतोष तुकाराम काकडे, राहणार संत तुकाराम नगर, यांचा मृतदेह आढळून आला. मृत्यूमागे घातपात असल्याचा संशय नागरिकांच्या वतीने व्यक्त केला जात असून अधिक तपास पोलीस करत आहेत. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संतोष काकडे यांच्या चेहऱ्यावर मार लागल्याचे निशाण स्पष्ट दिसत होते. मृतदेह अंडा आमलेटच्या गाड्याच्या मागील बाजूला पडला असल्याचा आढळून आला. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला व पुढील तपासासाठी पाठवला आहे. सदर प्रकरणी मयताजवळ कोणतेही ओळख पटविण्यासाठी मदत करणारे कागदपत्र, साहित्य सापडले नाही. त्याची नेमकी ओळख पटविण्याचे कार्य सध्या सुरू आहे. घटनास्थळाजवळ महापालिकेचे सार्वजनिक शौचालय असून परभणी पोलीस उपायुक्त रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे तसेच नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि पोलीस निरीक्षक महादेव मांजरमाकर यांनी घटनास्थळी भेट देऊन सखोल तपास सुरू केला आहे. घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला असून स्थानिक नागरिक मोठ्या चिंतेत आहेत. या प्रकरणी पोलिसात कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.